आणि सूरजचा गणपती जातोय मंडळी आणि ही सजावट चालू आहे. सचिन कुठे गेला? हा सचिन इथेच आहे. सचिन आहे. सालाप्रमाणे यंदा पण थोडं वेगळं डेकोरेशन आहे, पण हे करताना मात्र मनामध्ये थोडंसं, सचिन कसं वाटतंय?
मस्त, एकदम छान.
आणि हे 5 दिवस लवकरच झाले ना पण असं आता पुढच्या वर्षी वाट बघायची.
लवकर, खूप लवकर गेले.
सूरज, हे 5 दिवस कसे गेले?
हा दादा, 5 दिवस आता गणपतीच्या असताना उत्साह, जी मजा, जी बाप्पांची हे होती आठवण आहे, ते सगळं आता वर्षभर आपल्याला ना म्हणजे असं खंतत राहील, आठवत राहणार की बाप्पा किती लवकर आले आणि कसे लवकर गेले.
आठवत राहणार.
जरा वाईट पण वाटते. घरी गणपती होता, थोडा उत्साह वाटत होता, भर गरबत घरी पाहुणे यायचे, नुसतं पाहुणे इथं जायचे यायचे कोण ना कोण.
घर गजबजून गेलं
आता जरा घर खाली खाली वाटेल थोडं 2-4 दिवस, बाप्पांची आठवण येत राहणार.
2-4 दिवस. हा
पण आता आपण काय करू शकत नाही. बाप्पांचं येण्याचा टाईम होता, बाप्पा आले, बाप्पांचा जाण्याचा टाईम आहे, बाप्पा परत जात आहेत. डोळ्यात अश्रू येत आहेत, पण आता आपण काय म्हणजे ना काय सांगता येत नाही, अशी करते आपली.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. काका पण तिकडे आहेत. काका, तुम्हाला कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. तर आता मंडळी आता आपण घरी जाऊया. घरची तयारी चालू आहे तिकडे. हे दादा आहेत त्यांचे खास मावशीचा मुलगा आहे सूरजच्या, आणि यंदाच्या गणपतीसाठी खास गावाहून आले.
मावशीचा मुलगा आहे माझा. काकी बरे आहेत ना? होय.
गाव असं आहे मंडळी. बघा ना, बाप्पाची सेवा मनोभावे केलेली आहे. सुंदरसं केळीच्या पानाचं डेकोरेशन, जाताना थोडी सजावट केलेली आहे.
Authentic decoration,
authentic authentic,
जुनी परंपरा.
सुंदर.
हा म्हणजे
तर मंडळी जसं की आता गौरी गणपती चालले आहेत आणि इथल्या गणपतीचं दर्शन घेतलं आहे. संतोष, सचिन, सूरज, मोहंती परिवार, आणि आता त्यांचा गणपती चाललेला आहे आणि डेकोरेशन चाललेलं आहे. बघा केळीच्या पानाचं मंडळी, केळीच्या पानाचं ऑथेंटिक डेकोरेशन म्हणजे ही कुठल्याही प्रकारचा गाजावाजा नाही, कुठल्याही प्रकारचं ढोल ताशे बँड फटाके नाही, बरोबर ना संतोष?
नाही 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 नाही, उठायला शेती उठायला ते मजूर काहीतरी कुठे मजूर काहीतरी. येस येस, फटाके नाही,
फटाके नाही, ढोल ताशे नाही, फक्त फक्त पारंपरिक पद्धत, ऑथेंटिक पद्धत, केळीच्या पानाने सजवलं डेकोरेशन.
प्रदूषणाचा आम्ही मान ठेवलाय. ओके,
सचिन,
हो,
कुठल्याही प्रकारचं प्रदूषण न करता हे पारंपरिक ऑथेंटिक हे डेकोरेशन आपण बघतोय केळीच्या पानाचं म्हणजे प्रोसेसिंगमध्ये आहे.
प्रोसेसिंग मध्ये आहे.
आणि लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची तयारी आलेली आहे मंडळी. मोहंती परिवाराचा गणपती चाललेला आहे.
नाही नाही, सेकंड हँड राहिला ना बरा मापा बरा.
सूरज,
हा दादा,
प्रेक्षकांना सांग आमच्या की ह्या डेकोरेशनशी म्हणजे किती महत्व आहे, एकदम पारंपरिक केलेलं आहे.
हा हा, चालेल चालेल. हा, पारंपरिक जुनी म्हणजे जी जुनी परंपरा आहे ना ती आम्ही पाळला जातोय.
हा,
कुठल्याही प्रकारचा म्हणजे प्रदूषण न करता, कुठल्याही प्रकारचा न घाणवट करता, म्हणजे कोण पर्यावरणाला पूर्ण
पर्यावरणाला पूरक मंडळी, पर्यावरणाला पूरक असं आहे. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पर्यावरणाचा विचार करून आम्ही.
ओके. हा, मंडळी, आता संतोष आहे माझ्यासोबत. संतोष, कसं वाटतंय? 6 दिवस झाले, यंदा गौरी गणपतीमुळे एक दिवस वाढला. तर आताचा सध्या सजावट केलेली मंडळी बघा, सजावट तुम्ही बघताय सुंदर केळीच्या पानाची परंपरा आपली जुनी. तर कसं वाटतंय संतोष एकंदरीत?
आनंदही वाटतोय, दुःखही वाटतंय. जसं की बाप्पा आले, खूप आनंद झाला. आज चाललेत 7व्या दिवशी. आजच्या नंतर थोडंसं घर पूर्ण मोकळं मोकळं वाटेल. या दिवसासाठी म्हणजे बाप्पांच्या आगमनासाठी आम्ही पूर्ण एक वर्ष वाट बघत असतो, आतुरतेने वाट बघतो खूप. कारण का बाप्पांचं घरी असणं म्हणजे खूप मोठं सौभाग्य आहे. सोबती घराला आनंद आणि सोबत जसे की घर गजबजून आरतीचे जे गीत आहे ते घरात कानात स्वर गुंजत असतात.
घर गजबजून, सगळे सगळे चाळीतले सगळे एकत्र येतात,
रिपीट रिपीट आपल्या चाळीतले लोक सगळे आजूबाजूचे पूर्ण फॅमिली येत असते एकत्र घरी. हे म्हणजे फक्त काय गणपती बसवण्याचं कारण म्हणजे काय की पूर्ण संपूर्ण आमचा जो फॅमिली आहे तो एकत्र यावा, चाळीतले लोक. हा एक संस्कारिक आणि धार्मिक पद्धतीने आम्ही हे करतोय. जसं की काही फटाके न वाजवता, काही ढोल ताशा गुलाल न उधळता,
पैसे नाही सांग ना तुमच्याकडे.
काही ढोल ताशा फटाके न करता, ओके, शांत पद्धतीने आणि जसं की बाप्पांचं गजर, बाप्पांचं जयघोष करत, गजर करत आणि टाळ आणि मृदुंगाने आम्ही बाप्पांचं विसर्जन करणार आहे.
फक्त बाप्पाचा जयघोष करत बाप्पाला निरोप देणार. खरंच म्हणजे खूप छान वाटतंय. हे बघा ना, भाविक जात आहेत विसर्जन करून येत येत जात आहेत. तर असं आहे.
तर मंडळी, आता आपण आलो आहोत मोहंती परिवाराच्या घरी. म्हणजे तिकडे तुम्ही बघितलात विसर्जनाची तयारी चालू होती आणि आता आरतीची तयारी चालू आहे. बाप्पा निघणार आहेत थोड्या वेळात. बघा ना, किती गजबजलेलं घर वाटतंय तुम्हाला, बाप्पाची मूर्ती.
काकू आहेत, काकी आहेत
पण थोड्या वेळात बाप्पा निघतील विसर्जनासाठी.
आणि जिंकले साहेब आहेत. ओके, आणि मामा सुद्धा आले आहेत खास गोरेगाववरून आरती करायला. शेवटचा दिवस आहे, बाप्पाचं विसर्जन असणार आहे. अजय, सूरज, सगळी मंडळी आहेत, लंकेश, सगळे आहेत, सगळे नाही तयारी करतो, तयारी.
हे काकीला बोलव, वहिनीला बोलव.
आणि
एकंदरीत गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी चाललेली ही तयारी आणि दुसऱ्या बाजूला हताश झालेलं मन, कारण बाप्पा चालले. मंडळी, सुंदर वाटत आहे, सगळी महाआरती होते आहे. सगळी अगदी चाळीतली सगळी मुलं मंडळी सगळी येऊन गुण्या गोविंदाने बाप्पाची आरती करतात. मंडळी, खूप मजा असते.
पीतांबर परिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वत्साई सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माई जय देव जय देव. लवलवती विक्राळा तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालिंगा, चरणी वाये भीमा उजळी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हर पांडुरंगा. रखुमाई वल्लावा राईचा वल्लावा पावी जीवलागा. जय देव जय देव. काळा गळा हासे उदकंठी, कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी, देवा सुरवर नित्ये
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.